I News.
Baglan तालुक्यातील ढोलबारे येथे खाजगी कसमादे शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समितीचा शुभारंभ करण्यात आला असून पहिल्याच दिवशी शेतकऱ्यांच्या कांद्याला सर्वाधिक 2350 रुपये भाव मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण होते. शेतकरी संघटनेच्या आग्रहास्तव व शेतकऱ्यांच्या हितासाठी कसमादे प्रोड्युसर कंपनीचे अध्यक्ष सुरेश पवार यांनी ढोलबारे गावाजवळ प्रशस्त जागेत खाजगी बाजार समिती सुरू केली. याचा शुभारंभ कांदा विक्रीसाठी ट्रॅक्टर घेऊन आलेल्या शेतकऱ्यांच्या हस्ते करण्यात आला. लिलावात 20 व्यापाऱ्यांनी सहभाग नोंदवला होता. पहिल्याच दिवशी 71 वाहनांचा लिलाव झाला. करंजाडी खोऱ्यात 5 एकर क्षेत्रात खाजगी बाजार समिती सुरू झाली आहे. या ठिकाणी दररोज दोन सत्रात लिलाव होणार आहेत. सकाळ सत्र 10 वाजता तर दुपार सत्र 4 वाजता सुरू होऊन शेवटच्या वाहनाचा लिलाव होईपर्यंत सुरू राहील. वाहन घेऊन येणाऱ्या शेतकऱ्यास चहा, नाश्ता, पिण्याचे पाणी मोफत दिले जाईल, तर जेवण 40 रुपये इतक्या अल्पशः दरात देण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती खाजगी बाजार समितीचे प्रमुख सुरेश पवार यांनी दिली.
बऱ्याच दिवसापासून डोक्यात विचार होता की शेतकऱ्यांना खुली बाजार समिती उभी करून एक पर्यायी व्यवस्था देऊन एक चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या मालाला स्पर्धा निर्माण व्हावी, या उद्देशाने बिंदू शेठ यांच्याशी माझी कायम चर्चा होत राहायची की आपल्याला काय करता येईल, कसं करता येईल. त्या पद्धतीने आम्ही आज या ठिकाणी या खुल्या बाजार समितीचं उद्घाटन केलेलं आहे. इथं जास्तीत जास्त पद्धतीने शेतकऱ्यांना इतरस्थ व्यापारी आणून व्यापाऱ्यांना चांगली सुविधा पुरवून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त त्याच्या कांद्याला कसा भाव मिळवून देता येईल यासाठी आमचे प्रयत्न राहतील. त्याच पद्धतीने बऱ्याच बाजार समितींमध्ये आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे शेतकऱ्यांना निवासाची, भोजनाची, चहा, नाश्ता पाण्याची कुठली व्यवस्था नसल्याने या बाजार समितीत एक उत्तम पद्धतीने चहा, नाश्ता, भोजनाची व्यवस्था आणि शेतकरी निवास असं कायमस्वरूपी या ठिकाणी शेतकऱ्यांना या ठिकाणी सुविधा दिल्या जाणार आहेत बाजार समितीमार्फत. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या ठिकाणी त्यांच्या कांद्याला भाव मिळवून देण्यासाठी आमचे सर्व व्यापारी वर्गाकडनं प्रयत्न राहतील.
शेतकरी हिताचा निर्णय घेऊन सुरेश पवार यांनी खाजगी कसमादे शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समिती सुरू केल्याबद्दल शेतकरी मित्र बिंदुशेठ शर्मा यांनी आभार मानले.
आज शेतकऱ्यांसाठी आनंदाचा क्षण निघालेला आहे. ज्या कामासाठी, ज्या शेतकऱ्यांच्या अडीअडचणीसाठी नेहमी ज्यांचं व्यक्तिमत्व आहे झुंजार असं, ज्यांचं नाव सुरेश नाना पवार आहे, की ते जे ठरवतात ते करतात. त्यांची गेल्या अनेक वर्षापासून खंत होती मनामध्ये की शेतकऱ्यांना प्रत्येक मार्केटला वेठीस धरलं जातं म्हणे, शेठ आपण काहीतरी केलं पाहिजे. ते नेहमी त्यांचं दुःख माझ्याजवळ बोलून दाखवायचे आणि आज त्यांनी त्या शेतकऱ्यांचं दुःख हिरून ज्या वेळेला सर्व शासकीय मार्केट कमिट्या व्यापाऱ्यांना शेतकऱ्यांना वेठीस धरवत होत्या, अशा वेळेला नानांनी ऐतिहासिक निर्णय घेतला की शेतकऱ्यांच्या हितासाठी करंजाड मार्केट चालू केलेले ढोलबाऱ्यामध्ये. तर ह्या मार्केटमध्ये मी नानांना शेतकरी मित्र म्हणून लाखो शेतकऱ्यांतर्फे शुभेच्छा देतोच, परंतु एक नानांना सूचना पण करतो की जास्तीत जास्त शेतकऱ्यांना रेट कसा मिळेल आणि शेतकऱ्यांना लवकर लिलाव चालवून लवकर मोकळा कसा होतील शेतकरी, याबद्दल नानांनी शेतकऱ्यांची सोय करून दिली. त्याच्यामुळे कसमादे मार्केट कमिटी तसेच त्यांचे पुत्र गणेश तसेच त्यांचे जे जोडीदार आहेत सर्व त्यांच्या हितचिंतकांना श्रेष्ठ ज्येष्ठ इथे आमचे मार्गदर्शक कृष्णा तात्या आहेत, इथे सर्व शेतकरी माझे मार्गदर्शकच आहेत, कारण मी शेतकरी मित्र असल्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यामध्ये मी शेतकरी मित्र म्हणून पाहतो. सर्व शेतकऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि नानांच्या ह्या मार्केट कमिटीच्या दालनास भावी वाटचाली शुभेच्छा देतो.
यावेळी शेतकरी संघटनेचे उपजिल्हा प्रमुख शैलेंद्र कापडणीस, स्वतंत्र भारत पक्षाचे प्रवीण अंबासनकर, बापू महाजन, शेतकरी मित्र बिंदुशेठ शर्मा, नामपूर बाजार समितीचे माजी संचालक भाऊसाहेब अहिरे, कृष्णा भामरे, सामाजिक कार्यकर्ते उमेश निकम, राहुल पवार, देविदास भामरे, बापू निकम, ज्ञानेश्वर देवरे, रावसाहेब ठोंबरे, भिला ठोंबरे, सुनील गवळी, मधुकर साळवी, प्रदीप कांकरिया, काशीनाथ नंदन, संदीप साळवी, प्रमोद निकम, निळकंठ निकम, प्रमोद अहिरे, मोठाभाऊ देवरे, साहेबराव पगारे, कपिल आहिरे, केवळ देवरे, दादा भामरे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी पांडुरंग पवार, मोहन भामरे, निलेश कापडणीस, गणेश पवार, राकेश पवार, प्रशांत बोरसे, खाजगी कसमादे कृषी उत्पन्न बाजार समिती ढोलबारे यांनी परिश्रम घेतले.
I News.